जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये सव्वीस जानेवारीची तयारी सध्या सुरू आहे. सव्वीस जानेवारीला मुख्य सोहळा हा शास्त्री स्टेडियम येथे होत असतो, तर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये या ठिकाणी पालकमंत्री किंवा जिल्हाधिकारी यांच्या हस्ते ध्वजारोहण होत असते. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये ध्वजची जागा स्वच्छ करून तेथे स्वच्छता मोहीम सुरू आहे. या ठिकाणी ध्वजारोहण होणार असल्यामुळे हा परिसर स्वच्छ करण्याचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. परंतु आमच्या प्रतिनिधीने जिल्हाधिकारी कार्यालय परिसराचा फेरफटका मारला असता या फक्त ध्वजाजवळच स्वच्छता दिसून आली, तर नवीन प्रशासकीय कार्यालयामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अस्वच्छता दिसून आली. यामध्ये संपूर्ण पायऱ्यावर जागोजागी थुंकलेले दिसून आले, तर सर्व पायऱ्यांवर जाळ्यांचा एक मोठा खच्च या ठिकाणी दिसून आला. तरी ज्याप्रमाणे झेंडा लावण्याची जागा साफ केली जात आहे, त्याप्रमाणे ह्या इमारतीसुद्धा स्वच्छ कराव्या अशी मागणी जनसामान्यांकडून होत आहे. तरी यावर.